जय महाराष्ट्र मित्रांनो, LPG cylinder, कारच्या किमती आणि pension यासारख्या अनेक नवीन बदल 1 जानेवारीपासून होणार आहेत. तर मित्रांनो, नवीन वर्षापासून कोणकोणते आर्थिक बदल होणार आहेत त्याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. तर मित्रांनो, नवीन वर्षामध्ये कारच्या किमतीमध्ये वाढ होणार आहे. Maruti Suzuki, Hyundai, Mahindra, Honda, Mercedes Benz यासारख्या प्रमुख ऑटोमोबाईल कंपन्या वाहनांच्या किमतीमध्ये 3% वाढ करणार आहेत. उत्पादन खर्चात वाढ झाल्याचे कारण कंपन्यांकडून सांगण्यात येत आहे. मित्रांनो, सिलेंडरच्या किमतीमध्ये देखील नवीन वर्षामध्ये वाढ होणार आहे. दर महिन्याच्या पहिल्या दिवशी तेल कंपन्या LPGच्या किमतीचा आढावा घेत असतात. गेल्या काही महिन्यांपासून घरगुती LPG सिलेंडरच्या किमतीमध्ये बदल झालेला नाही. व्यावसायिक सिलेंडरच्या दरामध्ये सातत्याने वाढ झाली आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात कच्च्या तेलाच्या किमती वाढत असल्याने LPGच्या किमतीमध्ये वाढ होऊ शकते. pension चे पैसे कोणत्याही बँकेमधून काढता येणार आहे. 1 जानेवारीपासून कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने pension काढण्याचे नियम सोपे केले आहेत. आता पेन्शनधारकांना देशातील कोणत्याही बँकेतून pension काढता येणार आहे. यासाठी त्यांना कोणत्याही अतिरिक्त पडताळणीची गरज भासणार नाही. मुदत ठेवीचे नियम बदलणार आहेत. RBIने NBFC आणि HFC साठी मुदत ठेवींशी संबंधित नियम बदलले आहेत. या बदलाअंतर्गत ठेवींची सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी काही आवश्यक तरतुदी करण्यात आल्या आहेत. लोकांकडून ठेवी घेणे, मालमत्तेचा काही भाग सुरक्षित ठेवणे आणि ठेवींचा विमा करणे हे बदल झाले आहेत. UPI 123 पेवर नवीन व्यवहार मर्यादा. फीचर फोन वापरकर्त्यांसाठी सुरू केलेल्या UPI 123 pay सेवेमध्ये व्यवहार मर्यादा वाढवली आहे. याआधी कमाल 5,000 रुपयांपर्यंतचे व्यवहार करता येत होते. ही मर्यादा 10,000 रुपयांपर्यंत वाढवण्यात आली आहे. ही सुविधा येत्या 1 जानेवारीपासून लागू होणार आहे. शेतकऱ्यांना विना गॅरंटी कर्ज मिळणार. RBI शेतकऱ्यांना कोणत्याही हमीशिवाय 2 लाख रुपयांपर्यंतचे कर्ज देणार आहे. यापूर्वी शेतकऱ्यांना 1,60,000 रुपयांचे कर्ज मिळत होते. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. नवीन वर्षापासून या प्रकारचे आर्थिक बदल होणार आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या YouTube चॅनलला Subscribe करून घ्या. धन्यवाद.